माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ठाकरे गटाचे नेते जे आहे नितीन सावंत कधी बोलणार कर्जतच्या प्रश्न, असाच प्रश्न नियम उपस्थित होतोय. कारण अनेक वेळा सुद्धा घरी प्रहार प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप करत असतात, आक्रमक भूमिका आमदारांच्या विरोधात करतात, पण मात्र नितीन सावंत कधी बोलणार, कर्जतच्या प्रश्नावर नितीन सावंत कधी बोलताना दिसून येत नाही. कर्जतमध्ये पाटबंधाऱ्याच्या विभागाने स्थानिक आमदारांच्या आशीर्वादाने पाणी भरलं, तिकडे कोंढवणा तमनाथ साईडला जे घाऱ्यांच्या विभागामध्ये पाणी शिरलं, अर्थात तिकडे घारेंनी साईट जे त्यांच्या आशीर्वादाने तिकडे उभी राहिले, तमनाथ साईडला रिसॉर्ट बांधण्याचं काम आहे, त्या भागातला सुद्धा पुराचा फटका बसलेला आहे गावकऱ्यांना. अशा अनुषंगाने नितीन सावंतांनी बोलायला पाहिजे होतं, घारेंवर बोलायला पाहिजे होतं, स्थानिक आमदारांवर बोलायला पाहिजे होतं, तिथे कुठे नितीन सावंत आम्हाला दिसत नाही आहेत. त्यामुळे नितीन सावंत तुम्ही कर्जतच्या प्रश्नावर बोलले पाहिजे, हीच ती तुम्हाला दाखवण्याची, तुम्हाला हीच ती वेळ दोघांना घेरण्याची, घारेंना घेरण्याची संधी होती, आमदारांना घेरण्याची संधी होती, मात्र ही संधी तुम्ही दडवून ही संधीचं सोनं तुम्हाला करता येत नाही असंच म्हणायला काय हरकत नाही. कारण तुम्ही आक्रमकतेने, तुम्ही ठाकरे गटाचे शिवसैनिक आहात, शिवसैनिक आहात, तुम्हाला आक्रमकतेने मुद्दे मांडता आले पाहिजे, त्या दृष्टीने तुमच्याकडून पावलं पडताना दिसून येत नाही. तुम्ही ते दोन्ही नेत्यांनी जर घारेंनी तिकडे रिसॉर्ट बांधण्याचा त्यांच्या आशीर्वादाने तिकडे रिसॉर्ट बांधतोय बड्या नेत्यांचा, तिकडे घारेंकडे ती साईट आहे असं सांगितलं जातं, गोगटेंनी तसे आरोपसुद्धा केलेले होते. इकडे आमदार पाटबंधारे असे स्थानिक आमदारांनी इकडे घरामध्ये पाटबंधारा विभाग आणि बांधल्यामुळे कर्जतमध्ये पाणी शिरलं असे स्थानिक नेते अनेक घारे बोलले, राजेश लाड बोलले. मग अशा वेळेला नितीन सावंतांनी भूमिका घ्यायला पाहिजे होती, हे पाटबंधारे गरज होती का, कर्जतकरांच्या पाण्यामध्ये शिरले याला जबाबदार कोण, तिकडे घारेंच्या त्या भागामध्ये सुद्धा पाणी आले, तिकडे घारेंच्या आशीर्वादाने रिसॉर्ट उभा केला जातोय, ह्या असे सगळ्या विषयांवर नितीन सावंत कधी बोलणार हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नितीन सावंत जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल, आक्रमकता जर दाखवायची असेल तर तुम्ही बोललं पाहिजे, कर्जतकरांच्या प्रश्नांवर बोललं पाहिजे. घारे तर कर्जतच्या प्रश्नावर नेहमी बोलतायत, सडेतोड बोलण्याचा प्रयत्न करतायत, आमदारांना घेरतायत, तुम्ही मात्र काहीच करत नाही. यामुळे भविष्यामध्ये जर हा भविष्यात तुम्हाला फार मोठा भटका बसणार आहे, कारण लोकांना शेवटी बोलणारा आमदार पाहिजे. आम्ही म्हणत नाही तुम्ही दर दररोज बोला, रोखठोक बोला, पण ज्यावेळी राजकारणामध्ये अचूक टायमिंग येतो त्यावेळेला विरोधकांना घेरण्याची संधी आणि घेरण्याचं संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजे, कारण हीच ती वेळ असते ज्यावेळेला एखादा नेता अडचणीत येतो. आता आमदारांनी पाटबंधाऱ्यामुळे सध्या आमदार अडचणीत येऊ शकतात, जर पाणी भविष्यामध्ये जास्त वाढलं तर लोकांच्या सोसायटीत पाणी येऊ शकतं, मग त्यावेळेला तुम्हाला घेरता आलं पाहिजे. मग इकडे सुद्धा घाऱ्यांच्या साईड त्या साईडला पाणी येते, तिकडे तुम्हाला घा घाऱ्यांना घेरता आलं पाहिजे होतं, तिकडे तुम्ही घेरू शकले नाही. त्यामुळे दोघांमध्ये तुम्हाला वार करता आले असते. बघा ह्या दोघांमुळे असं झालं, ह्या दोघांमुळे पाणी आलं. बघा मात्र असं जे आरोप प्रत्यारोप करायला पाहिजे होते नितीन सावंत यांनी, त्यांच्याकडून ते झाले नाही. त्यामुळे नितीन सावंत हे आपली आक्रमकता दाखवण्यामध्ये कुठे तर कमी पडतायत. त्यामुळे कर्जतच्या प्रश्नावर नितीन सावंत कधी बोलणार हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. धन्यवाद.